पहलगाममधील हल्ल्यात डोंबिवलीमधील संजय लेलेंचा मृत्यू झालाय. दहशतवाद्यांनी कुटुंबियांसमोरच पुरुष पर्यटकांना गोळ्या झाडल्यात. या दरम्यान संजय लेलेच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
काल जम्मू काश्मीर पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवरती दहशतवाद्यांकडून ओपन फायरिंग करण्यात आली आणि त्यामध्ये महाराष्ट्रामधील देखील अनेक पर्यटक होते जे तिकडे काल फिरायला गेले होते. त्यातील एक पर्यटक फॅमिली आहे जे कल्याण डोंबिवली परिसरात राहत होते. मी आता सध्या डोंबिवली परिसरात ही जी इमारत आहे तिकडे ही जी लेले फॅमिली आहे ती राहत होती आणि त्यांच्यावरती देखील जे आहे जे संजय लेले इकडे राहत होते आणि त्यांच्यावरती देखील आहे जी फायरिंग आहे ती दहशतवाद्यांकडून करण्यात आली. काल जेव्हा ते तिकडे ते फिरायला गेले होते तेव्हा दहशतवाद्यांकडून त्यांना जी आहे त्यांची जी कास्ट आहे ती विचारण्यात आली आणि त्यानंतर त्यांना जी आहे जी गोळीबार आहे त्यांच्यावरती करण्यात आली. हा जो संपूर्ण आपण जर परिसर पाहिला तर याच परिसरामध्ये ते राहत होते आणि हीच ती इमारत होती जिकडे ते राहत होते. सध्याच्या स्थितीमध्ये त्यांच्या परिवारातील जे इतर सदस्य आहेत ते सध्या तरी आहे जे आता जम्मू काश्मीरच्या दिशेने आहे जे रवाना झाले आहेत. उद्या त्यांना जे आहे त्यांचा मृतदेह आहे ते त्यांच्या हाती आहे ते सोपवलं जाणार आहे. सध्याच्या स्थितीमध्ये इकडचे जे स्थानिक खासदार आहे श्रीकांत शिंदे ते देखील वेळोवेळी संपूर्ण प्रकरणावरती पाठपुरावा करत आहे. त्यांच्याच मदतीने ते सध्या जे आहे ते जम्मू काश्मीरच्या दिशेने आहे जे रवाना झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपण संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांचे जे इतर जे त्यांचे जे मावस भाव जे भाव होते संजय लेले यांचे जे मावस भाव होते ते देखील ते गेले होते आणि या संपूर्ण या प्रकरणामध्ये जे 3 जणांचं आहे जे डोंबिवली परिसरामध्ये राहतात त्यांचा जो आहे जो मृत्यू झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आता त्यांचे जे मृतदेह आहे ते उद्यापर्यंत आहे ते डोंबिवलीमध्ये दाखल आणि पुढे जी अंत्यविधी आहे ती पार पडणार आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश बोयेसह मी रिद्धेश हातीम, Pudhari News, डोंबिवली.